महाराष्ट्र दिनी dhule जिल्हा police कवायत मैदानावर पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या हस्ते ध्वजारोहण. dhule बस स्थानकाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव द्या, आनंद लोंढेंच्या नेतृत्वात चक्काजाम आंदोलन. गुलमोहर शासकीय विश्रामगृह परिसरात नवीन विश्रामगृह बांधकामाचं नामदार रावल यांच्या हस्ते भूमिपूजन. आणि महाराष्ट्र दिनी dhule मनपात उत्कृष्ट अधिकारी कर्मचाऱ्यांचा गौरव, वारसा हक्क कामगारांना नियुक्तीपत्रे. News number one. Maharashtra दिनी dhule police कवायत मैदानावर पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी नामदार रावल यांनी आपल्या भाषणातून उपस्थितांना आणि जिल्हावासियांना महाराष्ट्र दिन आणि कामगार दिनाच्या शुभेच्छा दिल्या. पुढे रावल म्हणाले की mumbai तील वेव्स परिषदेमुळे महाराष्ट्रात गुंतवणूक व रोजगार वाढण्यास मदत होणार आहे. भविष्यात ऑडिओ व्हिज्युअल कॅपिटल महाराष्ट्र राहील, असा विश्वास राज्याचे पणन व राजशिष्टाचार मंत्री तथा dhule जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावल यांनी व्यक्त केला. महाराष्ट्र दिन कार्यक्रमाच्या निमित्ताने आयोजित ध्वजारोहण सोहळा कार्यक्रमानंतर ते बोलत होते. ते पुढे म्हणाले की राज्यामध्ये devendra_fadanvis यांच्या नेतृत्वाखाली महायुतीचं सरकार आलं आहे. मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली आता महाराष्ट्र थांबणार नाही हे ब्रीद आम्ही दिलं होतं. त्याला अनुसरून आपल्याकडे वेव्स ही आंतरराष्ट्रीय स्तराची कॉन्फरन्स आयोजनाची संधी महाराष्ट्राला मिळाली आहे. या परिषदेच्या माध्यमातून आर्टिफिशियल इंटेलिजन्सपासून तर एंटरटेनमेंटपर्यंत, म्युझिकपासून तर डिजिटलपर्यंत जागतिक परिषदेचं यजमानपद महाराष्ट्राला मिळालं हे आम्ही आमचं भाग्य समजतो. पुढच्या काळामध्ये जगातले ऑडिओ व्हिज्युअल कॅपिटल जर कुठे असेल तर ते आपल्या महाराष्ट्रामध्ये राहणार आहे. त्या माध्यमातून कोट्यावधी रुपयांची गुंतवणूक महाराष्ट्रात येणार आहे. या माध्यमातून महाराष्ट्रातील युवकांना रोजगाराच्या संधी देखील मिळणार असल्याचं त्यांनी यावेळी बोलताना सांगितलं. महाराष्ट्र दिनी या कार्यक्रमाची सुरुवात mumbai मध्ये होते. ही परिषद पंतप्रधान नरेंद्र modi यांच्या मार्गदर्शनाखाली होणार आहे. जगातल्या अनेक देशांचे प्रतिनिधी, उच्चस्तरीय अधिकारी प्रतिनिधी, जगातल्या विविध कंपन्यांचे प्रतिनिधी mumbai त दाखल झाले आहेत. ही परिषद चार दिवस चालणार आहे. या परिषदेच्या माध्यमातून पुढच्या दहा वीस वर्षांमध्ये ऑडिओ व्हिज्युअल आणि एंटरटेनमेंट हे कुठल्या दिशेनं जाणार आहे, काय वेगवेगळे प्लॅटफॉर्म्स या क्षेत्रात येणार आहेत, याची चर्चा आपल्या महाराष्ट्राच्या मातीमध्ये होणार आहे. आज महाराष्ट्र दिन आहे आणि त्या दिनानिमित्त ही सुरुवात होत आहे. याबद्दल देशाचे पंतप्रधान नरेंद्र modi, मुख्यमंत्री devendra_fadanvis, उपमुख्यमंत्री eknath_shinde, उपमुख्यमंत्री ajit_pawar यांचं नामदार रावल यांनी अभिनंदन केलं. यावेळी आमदार अनुप अग्रवाल, जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर, police अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्यासह आजी माजी लोकप्रतिनिधी, अधिकारी, कर्मचारी, विविध राजकीय पक्षाचे पदाधिकारी आणि नागरिक उपस्थित होते.
ना.
देशाचे कणखर असे पंतप्रधान माननीय मोदीजींनी जातनिहाय गणना करण्यासंदर्भातील सुतोवाच करून निर्णय घेतलेला आहे. अनेक वर्षापासून, दशकापासून, पिढ्यांपासून ही मागणी होती की नेमकं आपल्या देशातलं डेमोग्राफी ही समजावी आणि त्या दृष्टिकोनातून अनेक वर्ष चर्चा चालली, पण निर्णय घेण्याबाबतीत कोणी त्याच्यामध्ये निर्णय घेत नव्हतं. नेहमीप्रमाणेच जे कधी झालं नाही आणि जे देशाचं हिताचं आहे तो निर्णय माननीय modi साहेब घेत असतात. modi साहेबांनी तो निर्णय घेतल्यामुळे तळागाळातील सामान्य लोकांमध्ये एक हर्ष आणि आनंदाचं वातावरण आहे की त्या माध्यमातून या देशामधलं काश्मीरपासून तर कन्याकुमारीपर्यंत आणि आसामपासून तर द्वारकापर्यंत या देशामधली डेमोग्राफी आणि सारी माहिती ही आपल्याकडे उपलब्ध असणार आहे. जातनिहाय गणना होणार आहे आणि त्या माध्यमातून जनतेची जी मागणी होती सामान्य तबक्यातील वर्गांना त्या माध्यमातून निधी किंवा न्याय हा सगळा मिळू शकणार आणि म्हणून एक आनंदाचं, एक उत्साहाचं वातावरण आहे. शेवटी देशकर म्हणून आपण भारतीय म्हणून आपण सारे बंधूच आहात आणि देशमध्ये आपण सगळे एक बंधुभावचं वातावरण आहे. परंतु आकडे हे सगळी माहिती असली पाहिजे. त्या दृष्टिकोनातून अत्यंत ऐतिहासिक पाऊ पाऊल आहे. मी dhule जिल्ह्याच्या वतीने माननीय नरेंद्र modi साहेबांचं मनापासून सर्व जे घटक आहेत त्या घटकांच्या वतीने अभिनंदन करतो, आभार मानतो.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule शहरातील मध्यवर्ती बस स्थानकाला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव देण्यात यावं या प्रमुख मागणीसह इतर मागण्यांसाठी युवा नेते आनंद लोंढे यांच्या नेतृत्वाखाली एक मे रोजी महाराष्ट्र दिनी शहरातील शिवतीर्थ चौकात चक्काजाम आंदोलन करण्यात आलं. आंदोलनानंतर आंदोलकांनी जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत पायी जाऊन प्रशासनाला निवेदन सादर केलं. निवेदनाला आनंद लोंढे यांच्यातर्फे अकरा मार्च दोन हजार पंचवीस आणि राज्य परिवहन विभाग नियंत्रक dhule यांचे जनसंपर्क अधिकारी mumbai कार्यालय राज्य परिवहन mumbai यांना दिलेल्या एक एप्रिल दोन हजार पंचवीसच्या पत्रांचा संदर्भ देण्यात आला आहे. निवेदनात म्हटलं आहे की गेल्या तीन ते चार महिन्यांपासून विभाग नियंत्रक राज्य परिवहन dhule व वरिष्ठ कार्यालयांशी आंदोलकांच्या मागण्यांसंदर्भात पत्रव्यवहार करीत आहोत, परंतु विभाग नियंत्रकांतर्फे आणि वरिष्ठांतर्फे या पत्रव्यवहारावर कुठलाही खुलासा करण्यात आला नाही किंवा पत्राला उत्तरही देण्यात आलं नाही. त्यामुळे चक्काजाम आंदोलन करून प्रशासनाचं मागण्यांकडे लक्ष वेधत आहोत. या चक्काजाम आंदोलनात आनंद लोंढे यांच्या नेतृत्वात किरण गायकवाड, ॲडव्होकेट संतोष जाधव, समाधान बैसाने, विनोद केदार, गौतम पगारे, महेंद्र बोरसे, संदीप पवार, सागर खैरनार, सागर साळवे, उमेश कडे, गोपाळ सुनीता गोपाळ, दिनेश निंबोळकर, समाधान पाटील, गोपाल शिरसाट, वंदना बागुल, मेघराज वाघ यांच्यासह कार्यकर्ते सहभागी झाले होते. चक्काजाम आंदोलनामुळे शिवतीर्थ चौकात वाहनांच्या रांगा लागून वाहतूक खोळंबली होती. यावेळी police बंदोबस्त लावण्यात आला होता. आंदोलकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयजयकारासह बाबासाहेबांच्या आणि संविधानाच्या प्रतिमा हाती घेऊन आपल्या मागण्यांविषयी जोरदार घोषणाबाजी केली. police प्रशासनाच्या विनंतीवरून आंदोलकांनी चक्काजाम आंदोलन थांबवून जिल्हाधिकारी कार्यालयात पायी जाऊन प्रशासनाला मागण्यांचं निवेदन सादर केलं. निवेदनात म्हटलं आहे की dhule शहरातील मध्यवर्ती बस स्थानकास व जिथे संकुल बांधलं जात आहे त्यास विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव देण्यात यावं. dhule शहरातील मध्यवर्ती बस स्थानकाचं प्रवेशद्वार जैसे थे राहू द्यावं, ते अन्यत्र दुसरीकडे स्थलांतरित करू नये. dhule शहर मध्यवर्ती बस स्थानकाजवळील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं सुशोभीकरण व अन्य कामांसाठी मनपा प्रशासनातर्फे एक कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून द्यावा व तात्काळ कार्यादेश देण्यात यावा. याविषयी मनपाकडे सुशोभीकरण आणि अन्य कामांचा प्लॅन देण्यात आला आहे. आंदोलनाची तात्काळ दखल घेऊन प्रशासनातर्फे मागण्यांची पूर्तता करण्यात यावी, असं निवेदनात म्हटलं आहे.
आहे आज आणि कामगार दिवसही आहे. भारतातल्या कामगारांसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काय केलेलं आहे हे कुणाला सांगायची गरज नाही आहे. आम्ही गेल्या तीन चार महिन्यापासून किरणांना गायकवाड, संतोष दादा जाधव, समाधान बैसाने आणि सर्व जमलेल्या महिला भगिनी वगैरे आम्ही पाठपुरावा करत आहोत की dhule शहर बस स्थानकाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नाव देण्यात यावे. दुसरी म्हणजे यांनी एक असा जातीवादी घट घातलेला आहे की जे स्थला बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या बाजूने, मध्यवर्ती पुतळ्याच्या बाजूने बस स्थानकाचे जे प्रवेशद्वार आहे ते स्थलांतरित करून ते इकडच्या बाजूला घेऊन येत आहेत. म्हणजे तो रस्ता पूर्ण अंधारात टाकायचा. कारण विचारताना त्यांनी सांगितलं की माननीय न्यायालयाने सांगितलं आहे की इकडून गाड्या जाऊ द्यायच्या नाही बस स्थानकाच्या, आणि आमच्या दीड किलोमीटरचा येऊन जाऊन म्हणजे महिन्याचं आमचं एक दीड कोटीचं नुकसान होतं. आम्ही जेव्हा माहिती काढली तर फक्त तीन ते चार तासच त्यांना मनाव केलेला आहे. कोर्टाचा जो टायमिंग असतो म्हणजे तिथले अधिकारी एकदम धुळपेट करतायत. म्हणून आम्ही सर्वांनी मिळून आज ठरवलं समाज बांधवांनी की आज या ठिकाणी सर्व समाज समावेशक युवकांनी मिळून इथे रस्ता रोको करायचा, चक्काजाम आंदोलन करायचा. आणि एवढं झाल्यानंतर सुद्धा जरी प्रशासनाला जाग येत नसेल तर सहा सात जून नंतर आम्ही आमरण उपोषणाला मोठ्या संख्येने बसणार आहोत. होणाऱ्या नुकसानीस संबंधित विभागाचे सर्व कर्मचारी जबाबदार राहतील. त्याच्यानंतर dhule शहरातलं जे काही मध्यवर्ती बस स्थानकाजवळ आपलं पूर्णकृती पुतळ्याचं बाबासाहेबांचं स्मारक आहे, जवळपास सात महिन्यापासून त्या स्मारकाला नूतनीकरणासाठी आणि नागरिकांच्या सुविधांसाठी जवळपास आम्ही एक कोटीची निधी मागतोय, त्याला सुद्धा संबंधित प्रशासनाकडून नेहमी टाळाटाळ केली जाते, तर ती पण आमची मागणी पूर्ण व्हायला पाहिजे. अशा विविध आमच्या मागण्या आहेत.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. महाराष्ट्र शासनातर्फे dhule येथे शासकीय गुलमोहर विश्रामगृह परिसरात अतिमहत्त्वाच्या व्यक्तींकरिता नवीन विश्रामगृह बांधकाम करण्यात येत आहे. या कामासाठी सुमारे चारशे चौवेचाळीस लक्ष रुपये खर्च केले जाणार आहेत. या कामाचं राज्याचे पणन व राजशिष्टाचार मंत्री व जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार जयकुमार रावल यांच्या शुभहस्ते महाराष्ट्र दिनी भूमिपूजन करण्यात आलं. याप्रसंगी आमदार अनुप अग्रवाल, आमदार राम भदाणे, माजी महापौर प्रदीप करपे, जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर, मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे, माजी महापौर प्रतिभा चौधरी, भाजपा शहर जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर, बांधकाम विभागाचे अभियंता धर्मेंद्र झालटे यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. या कामाची संकल्पना आमदार अनुप अग्रवाल यांची आहे.
देशाच्या हृदयस्थानी आहे आणि म्हणून उत्तरेकडनं येणारे, मध्य प्रदेश वगैरेकडनं येणारे, इकडे पश्चिमकडनं येणारे, गुजरातकडनं येणारे आणि नागपूर वगैरे सगळीकडनं येणारे लोकांचे सात महामार्ग हे dhule जिल्ह्याला येऊन भेटतात आणि म्हणून dhule जिल्हा हे अत्यंत महत्त्वाचं स्ट्रॅटेजिक लोकेशनवर आहे. इथे बरेच अभ्यागत, बरेच पाहुणे, बरेच प्रवासी अधिकारी राज्याचे, केंद्राचे इथून प्रवास करत असतात आणि नॅशनल हायवे असल्यामुळे इथे राज्याचं अतिथीगृह असणं जिल्ह्याचं हे अत्यंत महत्त्वाचं आहे, क्रमप्राप्त आहे. त्या वि त्याचा विचार करून आमचे सगळे लोकप्रतिनिधी आणि आमच्या सरकारच्या प्रयत्नाच्या माध्यमातून जवळपास एक ग्राउंड प्लस दोन अशा तीन मजली बिल्डिंग इथे निर्माण करण्याचं भूमिपूजन आज एक मे महाराष्ट्र दिनी संपन्न झालं. त्याच्या माध्यमातून कॉन्फरन्स हॉल असतील, व्हिडिओ कॉन्फरन्सिंगसाठी तातडीचा राज्याबरोबर जोडण्यासाठी कॉन्फरन्सिंग हॉल असेल, त्याचबरोबर इथे काही मीटिंग घेण्याच्या संदर्भातला हॉल असेल, राहण्याचं अभ्यागत कक्ष असेल, अशा साऱ्या सोयीसुविधांनी युक्त असलेलं असं एक अद्ययावत विश्रामगृह कम मल्टीपर्पज हॉल इथे तयार करण्यात येते. या माध्यमातून जनतेची फार मोठी सेवा होऊ शकेल. आपल्याला बऱ्याच वेळा dhule शहरामध्ये ज्यावेळेस प्रमुख व्ही आय पी आले तर मीटिंग कुठे घ्यावी, त्यांची व्यवस्थापन कुठं करावं, हा सगळा प्रॉब्लेम येत असतो. आणि म्हणून त्या दृष्टिकोनातनं पहिल्या टप्प्यामध्ये साडेचार कोटी रुपयाचं इथे या बिल्डिंगचं भूमिपूजन झालं. या माध्यमातून टप्प्याटप्प्याला निधी मिळत जाईल, अशा प्रकारची प्रगती होत जाईल. पण अपेक्षा ही की अत्यंत सुसज्ज, सुविध आणि पुढच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचं, त्याच्यामध्ये लॅन आहे, वायफाय आहे, त्याच्या माध्यमातून कनेक्टिव्हिटी साऱ्या व्यवस्था आहे, अशा साऱ्या गोष्टींची व्यवस्था ही dhule जिल्ह्यासाठी करण्यात आली. अत्यंत आनंदाची बाब आहे. सातत्याने आमचं हे जे महायुतीचं सरकार आहे devendra_fadanvis साहेबांच्या नेतृत्वाखाली, आपण पाहतो की चारही दिशेने विकासाकडे वाटचाल चाललेली. महाराष्ट्राचा जो थोडासा पाच सात वर्षामध्ये मागे पडला होता त्याला वेगाने पुढे घेऊन जाण्यासाठी हे सरकार काम करते. राज्याचे मुख्यमंत्री, राज्याचे दोघेही मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री या दोघांच्या माध्यमातून विकास वेगाने चाललेला आहे. dhule जिल्ह्याचे सर्व लोकप्रतिनिधी यांचासुद्धा सातत्याने त्या त्या भागाच्या ज्या क्षेत्रामध्ये काम होते तिथल्या आमदाराचा आणि एकंदरीत जिल्ह्याच्या विकासासाठी सातत्याने प्रयत्न होतोय आणि या प्रयत्नाला राज्य सरकारमार्फत दुजोरा मिळतोय, ही आनंदाची बाब आहे. dhule जिल्हा हा विकासाच्या मार्गावर येणाऱ्या चार पाच वर्षामध्ये महाराष्ट्रातला अग्रगण्य जिल्ह्यामध्ये dhule जिल्ह्याचं नाव याचा उल्लेख राहील असा विश्वास या निमित्ताने व्यक्त करतो. महाराष्ट्र दिनाच्या तमाम जिल्हावासियांना मी मनापासून आज महाराष्ट्र दिनाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule महानगरपालिकेत एक मे रोजी महाराष्ट्र दिनी महाराष्ट्र राज्य लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधरा अंतर्गत उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या अधिकारी कर्मचारी यांना मनपा आयुक्त अमिता दगडे पाटील यांच्या हस्ते प्रशस्तीपत्र देऊन त्यांचा मनपा प्रशासनामार्फत गौरव करण्यात आला. या सत्कारार्थींमध्ये मनपाच्या विविध विभागातील उपअभियंता, कनिष्ठ अभियंता, लिपिक, कनिष्ठ अभियंता, वरिष्ठ सहाय्यक, अधीक्षक, स्वच्छता निरीक्षक, अग्निशमन अधिकारी, फायरमन, वैद्यकीय आरोग्य अधिकारी, अतिक्रमण पथक, हेडमाळी, शिपाई, वर्ग चारचे कर्मचारी यांचा समावेश होता. अग्नि उपद्रव आणि पूरस्थितीत बचाव कार्य करणाऱ्या कर्मचाऱ्यांचा देखील यावेळी सत्कार करण्यात आला. कार्यक्रमात लाड व पागे समितीच्या शिफारशीनुसार वारसा हक्काने सफाई कर्मचारी म्हणून नियुक्ती देण्यात आलेल्या वारसा हक्क कामगारांचा मनपा आयुक्त अमिता दगडे पाटील यांच्या हस्ते नियुक्तीपत्रे देऊन सत्कार करण्यात आला. सफाई कर्मचाऱ्यांच्या वारसा हक्कामधील दोन उच्चशिक्षित वारसांना थेट लिपिक पदावर नियुक्ती देण्यात आली. नियुक्तीपत्रे मिळाल्यानंतर कर्मचाऱ्यांतर्फे मनपा आयुक्तांचा सत्कार करण्यात आला. यावेळी रावसाहेब ओगले, नगरसचिव मनोज वाघ, प्रसाद जाधव यांच्यासह विविध विभागांचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.
मुंडे साहेब आहेत, या लोकांचा पण सत्कार आज आम्ही केला. रिटायरमेंटच्या वर्जवर आहेत ही माणसं आणि यांचं विशेष कौतुक असं आहे की यांच्या काळामध्ये शहराचा म्हणजे अगदी शहर आणि हद्दवाढ असं मिळून एकत्रितरित्या पाणीपट्टी असेल, घरपट्टी असेल, हे एकत्रित आणि असेसमेंटचं काम पूर्णतः त्यांनी या पूर्ण वर्षभरामध्ये कंप्लीट केलेलं आहे. म्हणून त्यांचा एक विशेष सत्कार केला. वसुलीवर पण मागच्या वर्षीपेक्षा यावर्षी चांगली वसुली केली, हा एक इम्पॅक्ट होता. तर या सर्व कारणांसाठी आपण आपल्या कर्मचाऱ्यांचं गौरव कौतुक केलेलं आहे आणि ते सगळे निश्चितच गौरवासाठी पात्र आहेत.
एक मे महाराष्ट्र दिनाच्या आणि कामगार दिनाच्या सर्वांना शुभेच्छा.
अ, आज रोजी माननीय आयुक्त मॅडम यांनी एकवीस सफाई कामगारांच्या वारसांना नियुक्तीपत्र दिलेले आहे. त्यासाठी संघर्षवादी सफाई कामगार संघटनेमार्फत गेल्या तीन महिन्यापासून याविषयी पाठपुरावा सुरू होता आणि त्या पाठपुराव्याला माननीय आयुक्त साहेब यांनी मान्य करून की एक मे दिवशी एकवीस सफाई कामगारांच्या वारसांना नियुक्तीपत्र अ, द्यायचं मान्य केलं. मान्य केल्यानंतर आज अ, सर्व वारसांना नियुक्तीपत्र मिळालेलं आहे. त्यामुळे सर्व वारस हे आनंदोत्सव साजरा करतायत आणि आयुक्त मॅडम यांच्या संघटनेच्या वतीने मी आभार मानतो आणि वेळोवेळी त्यांनी असंच आमच्या संघटनेला सहकार्य करावं ही अपेक्षा व्यक्त करतो.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.